गरज नाही समृद्धी महामार्गावर प्रवास करणं सर्व प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना विनंती करण्यात येते की सध्या समाज माध्यमावरती समृद्धी महामार्गावर खेडे ठोकून रॉबरी वगैरे प्रकार लोकं रॉबऱ्या करतात अशा बातम्या प्रसारित होत आहेत त्याबद्दल मी पोलीस इन्स्पेक्टर किशोर चौधरी जनतेला आवाहन करू इच्छितो की हे काम शासकीय असून ज्या रस्त्यावरती जेव्हा तडे गेलेले असतात त्या तड्यांसाठी त्या तडे बुलण्यासाठी ग्राउटिंगचं काम केलं जात आहे तर ते ग्राउटिंगचं काम करताना त्याच्यामध्ये लोखंडाचं नोझल टाकून केमिकल टाकलं जातं त्याच्यामुळे आपण हे खेळ दिसत आहेत म्हणून आपल्यास एक जे खेळ दिसत आहे हे खेळ नसून हे नौध आहे हे सर्व काम सर्व प्रिकॉशन घेऊन करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये कुठलाही वाईट हेतू नाही आहे हे शासकीय स्तरावर काम सुरू आहे आणि सर्वांना विनंती करण्यात येते की आपण समृद्धी महामार्गावर बिंदास प्रवास करावा